दूध केंद्रामध्ये एक लिटरच्या तीनशे पिशव्या होत्या. एक लिटरच्या तीनशे पिशव्या म्हणजेच किती झाले? एक लिटर गुणिले तीनशे म्हणजे झाले तीनशे लिटर. आणि पाचशे मिलीलिटर, पाचशे मिली लिटर म्हणजेच किती झाले? अर्धा litre. So half litre. So half लिटरच्या किती पिशव्या होत्या? हाफ लिटरच्या सहाशे पिशव्या होत्या. हाफ लिटरच्या सहाशे पिशव्या म्हणजेच काय झालं? किती लिटर झालं? हाफ लिटरच्या सहाशे पिशव्या म्हणजेच one half divide into six hundred म्हणजेच झाले परत एकदा तीनशे. सिक्स हंड्रेडच्या निम्मं किती होतं? तीनशे. तर परत हे पण किती लिटर झालं? तीनशे लिटर दूध झालं. फक्त हे एक लिटरची पाकिट आहेत आणि ही हाफ लिटरची पाकिट आहे, पण दोन्ही आहे तीनशे आणि तीनशेच. ठीक आहे. तर म्हणून एकूण दूध किती झालं? टोटल मिल्क, टोटल मिल्क किंवा एकूण दूध किती झालेलं आहे? एकूण दूध झालं एक लिटर आणि हाफ लिटरचं मिळून तीनशे अधिक तीनशे म्हणजेच किती झाले? सहाशे लिटर. सहाशे लिटर दूध झालं. आणि या सहाशेमधलं वाटप कितीचं झालं आहे? वाटप केलेले दूध, वाटप केलेले दूध distributed milk is five sixty litres. याच्यातलं five sixty litres दूध वाटलेलं आहे. So remaining, remaining milk will be six hundred minus five sixty, that is forty litre. So answer will be forty litres. चाळीस लिटर इतकं दूध शिल्लक राहिलेलं असणार आहे.